नमस्कार, Loknirman News लाईव्ह चॅनेलमध्ये मी नेत्रा कासार आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. पाहूया आजची सविस्तर बातमी.
दैवाने दिलं नशिबाने हिरावून नेलं, अकाली पावसामुळे शेतकरी हैराण, भात शेती रसातळाला. संगमेश्वर तालुक्यातील शेतकरी आज गंभीर संकटाचा सामना करत आहे. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या अकाली पावसामुळे तालुक्यातील अनेक भागात भात शेती पाण्याखाली गेली आहे. काही शेतांमध्ये तर कापणी झाल्यानंतर पिकांवर पुन्हा नव्या रोपांचे अंकुर फुटले आहे. त्यामुळे यावर्षी भात होण्याची शक्यता अत्यंत कमी झाली आहे. कापणीच्या अगदी तोंडावर पाऊस सुरू झाल्याने जिथे भात उभा होता तिथे पिके आडवी पडली आहेत. काही ठिकाणी तर पाण्यात बुडालेल्या शेतात एक फूट उंचीपर्यंत नवीन हिरवे रोप उगवलेले दिसत आहे. त्यामुळे कष्टाने उभं केलेलं पीक शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी येऊनही निसर्गाने हिरावून घेतल्याची वेळ आली आहे. प्रत्येक वर्षीपेक्षा यावर्षी भात शेतीची स्थिती चांगली होती. पिकांची वाढही समाधानकारक होती. मात्र अचानक आलेल्या पावसाने शेतकऱ्यांच्या सर्व आशा पाण्यात गेल्या. आज तालुक्यातील शेतकरी मोठ्या हतबलतेत असून दैवाने दिलं आणि नशिबाने नेलं अशी भावना व्यक्त करत आहेत. Bureau report, Sangameshwar.